विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आपण या व्हिडिओमध्ये कृतीपत्रिका क्रमांक चौदाचा अभ्यास करणार आहोत. तर चित्रात लपलेली चित्रे शोध आणि त्याभोवती गोल कर. आता जी बाहेर जी चित्र दिलेली आहेत ती काय करायची आहेत आपल्याला चित्रामध्ये शोधायची आहेत. तर हे बघा, खाली तुम्हाला सुरुवातीला एक गोम किडा दिसतोय पहा. तो किडा हे पहा, मी गोल केलेला आहे त्याला. तर तो त्या चित्रामध्ये कुठे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. तर हे पहा, या इथे तुम्हाला तो आता मी हायलाईट करून दाखवलेला आहे पहा, तो किडा तुम्हाला दिसून येतो. त्याच्या पुढील चित्र बघा, सॉक्स आहे. तर हे सॉक्स तुम्हाला त्या चित्रामध्ये कुठं दिसतोय पहा, दिसल दिसला का? हे पहा, या ठिकाणी तुम्हाला तो सॉक्स दिसत आहे, मी हायलाईट केलेला आहे. त्यानंतर एक किटली दिसते पहा, ही किटली त्या चित्रामध्ये कुठे लपलेली आहे, सापडली का? हे पहा, या ठिकाणी तुम्हाला ती किटली दिसून येते. त्या पुढील चित्र पहा, मासा. मासा तुम्हाला या चित्रामध्ये कुठे दिसत आहे पहा. तुम्ही जर बारकाईनं निरीक्षण केलं तर तुम्हाला या वस्तू सापडतील. तर हे पहा, या इथे तो मासा तुम्हाला दिसत आहे पहा, आणि मी आता हे हायलाईट करून दाखवतो दोन्ही. त्यानंतर पुढील चित्र कोणतं आहे, फुगा. तर हा फुगा तुम्हाला चित्रामध्ये कुठे दिसतो, सापडले का? हो, हे पहा, या ठिकाणी हा फुगा तुम्हाला दिसत आहे. मी आता हे हायलाईट करतो. त्यानंतर चित्र आहे चेंडू. या चित्रात कुठे लपलेला आहे चेंडू, दिसला का? हे पहा, या ठिकाणी तो चेंडू लपलेला आहे. मी आता हे हायलाईट करून दाखवतो. त्यानंतर आहे कासव. कासव या चित्रामध्ये कुठे लपलंय पहा, दिसलं का? हे पहा, या ठिकाणी हे कासव आपल्याला दिसून येतंय. ते ओळखायचं आहे आणि त्याला गोल करायचं आहे. त्यानंतर आहे फुलपाखरू. फुलपाखरू तुम्हाला चित्रात कुठं दिसतंय पहा, दिसलं का? मुलीच्या पायाच्या खाली तिथं पायाजवळ काय आहे पहा, हे फुलपाखरू तिथं लपलेलं आहे, त्याला आपण गोल केलेलं आहे आणि हायलाईट करायचं. त्यानंतर शेवटचं चित्र पहा, खारुताई. खारुताई कुठे दिसते पहा, दिसले का? थोडं शोधावं लागेल, सापडेल. तर मुलीच्या खांद्याजवळ बघा, इथे आपल्याला खारुताई दिसून येते. त्या चित्राला गोल करायचं आहे. हे दोन्ही चित्र मी हायलाईट केलेले आहेत. तर प्रस्तुत या पाठामध्ये, या कृतीपत्रिकेमध्ये आपल्याला काय माहिती दिलेली आहे, तर चित्रामध्ये लपलेली चित्र शोधायची आहेत. जी बाहेर चित्र दिलेली आहेत ती चित्र त्या चित्रामध्ये काय करायचे आहेत, शोधायचे आहेत आणि त्याला गोल करायचे आहेत. आपण ही सर्व चित्रे शोधून त्याला त्याभोवती त्या चित्राभोवती गोल केलेले आहे. तर अशा पद्धतीनं Krutipatrika क्रमांक चौदाचा आपण अभ्यास केलेला आहे. तर चित्रात लपलेली चित्र आपण कशी शोधायची हे या कृतीपत्रिकेतून अभ्यासलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. धन्यवाद.